प्रेक्षक मित्रांनो नमस्कार, मी सचिन तोडकर आणि आपण पाहत आहात shreshthmaharashtra. श्रेष्ठ महाराष्ट्राच्या अष्टविनायक दर्शन या विशेष सदरात आज आपण पाहणार आहोत अष्टविनायकापैकी सातवा गणपती असणारा श्री विघ्नहर देवस्थान, श्री क्षेत्र ओझर. श्री विघ्नहर देवस्थान हे Pune जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील ओझर या ठिकाणी कुकडी नदीच्या तीरावर वसलेले आहे. हा गणपती विघ्नहर या नावाने ओळखला जातो. विघ्न म्हणजे आपल्याला येणाऱ्या बाधा आणि त्या दूर करणारा गणपती म्हणजे विघ्नहर गणपती होय. हे अष्टविनायकातील सातवं देवस्थान असून या ठिकाणी वर्षभर हजारो भाविक भक्त विघ्नहराच्या दर्शनासाठी येत असतात.
अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजे ओझरचा विघ्नहर. या गणपतीला Vighneshwara म्हणूनही ओळखलं जातं. विघ्न म्हणजे कार्यात येणारी बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा, म्हणून या गणपतीला विघ्नहर गणपती म्हणतात. ओझरमधील श्री विघ्नहर हा अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत गणपती. राजा अभिनंदनने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला. त्यामुळे भयभीत झालेल्या इंद्राने या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासूर राक्षसाची उत्पत्ती केली. त्याला यज्ञात विघ्न आणायला सांगितलं. त्याने एक पायरी पुढे जाऊन सर्वच यज्ञांमध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्याची गणपतीला विनंती केली. गणपतीने पराभव केल्यानंतर विघ्नासूर गणपतीला शरण गेला. गणपतीनं त्याला तेथे माझी पूजा केली जाते तेथे न येण्याच्या अटीवर सोडून दिलं. विघ्नासुराने गणपतीला विनंती केली की तुमचं नाव घेण्याआधी माझे नाव भक्तगणांनी घ्यावे व तुम्ही येथेच वास्तव्य करावे. विघ्नासुराची विनंती गणपतीनं मान्य केली आणि तो या ठिकाणी विघ्नहर या नावाने वास्तव्य करायला लागला.
पूर्वीच्या काळी आपल्या इथे म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये गुरुकुल पद्धती होती. तेव्हा गुरुकुल पद्धतीमध्ये भगवान गणेश इथे पराशर ऋषीच्या आश्रमामध्ये वेदांचं अध्ययन करण्यासाठी होते. तर त्याची ज्यावेळेस विघ्नासुर दैत्याने सगळ्या यज्ञांचा नाश केला तर तो सगळ्याच ह्याच्यावरती पृथ्वीवरती सगळ्या पृथ्वी त्राहिमाम झाली. मग आता ह्याच्यातनं मार्ग कसा काढायचा? मग विष्णू भगवंतांकडे गेले. विष्णू भगवंत म्हणाले हे कार्य ते फक्त विघ्नहर्ता गणपती म्हणजे आपले गणपती बाप्पाच हे करू शकतात. तर त्यांनी पराशर ऋषीच्या आश्रमामध्ये त्यासाठी भगवान गणेशांना ही विनंती केली की त्या तुम्ही विघ्नासुर दैत्याचा वध करून आम्हाला या पृथ्वीला संकटातून हे मुक्त करा. तेव्हा गणपती बाप्पांनी त्यांना वचन दिलं की मी भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी हा अवतार घेईन आणि या विघ्नासुर दैत्याचा नाश करेन. तर विघ्नासुर दैत्याचा नाश करण्यासाठी साधारण ते त्यांचं बरेच वर्ष युद्ध चालू होतं. मायावी युद्ध चालू होतं. त्यांनी अनेक प्रकारची रूपं घेतली आणि त्या रूपांमधून गणपती बाप्पांनी सुद्धा त्यांना शेवटी शोधून काढलं आणि त्यांचा वध करणार. तर त्यांनी एक वरदान मागितलं की की तुमच्या नावाच्या आधी माझं नाव जोडलं जावं, म्हणून गणपती बाप्पांनी ते कबूल केलं आणि विघ्नासुर दैत्याच्या ह्याच्यामुळे गणपती बाप्पांनी स्वतःचं नाव हे Vighneshwara ठेवलं.
1785 मध्ये बाजीराव पेशव्यांचा भाऊ चिमाजी अप्पा यांनी हे देऊळ बांधून त्यावर सोनेरी कळस चढवला. विघ्नहराच्या मंदिराच्या पुढे 20 फूट लांब सभागृह असून आतील गाभारा 10 बाय 10 फुटाचा आहे. मंदिराच्या कडेनं मजबूत संरक्षक भिंत आहे. इथल्या पूर्वाभिमुख मूर्तीच्या कपाळावर आणि नाभीवर हिरे आहेत. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर 4 द्वारपाल आहेत. पहिल्या आणि चौथ्या द्वारपालाच्या हातात शिवलिंग आहे. गणपती त्याची माता आणि पिता त्यांचा अतिशय आदर करतो. या द्वारपालांच्या हातातील शिवलिंग हेच सूचित करतं की गणपतीच्या भक्तांनी सुद्धा स्वतःच्या आई-वडिलांचा आदर राखला पाहिजे. देवळाच्या भिंतीवर डोळ्यांना सुखावह वाटणारी सुंदर चित्र आणि शिल्प आहेत. पूर्वाभिमुख गणपतीची सोंड डावीकडे आहे आणि त्याचे डोळे माणकाचे आहेत. रिद्धी आणि सिद्धी यांची मूर्ती गणपतीच्या आजूबाजूला आहेत. गणपतीच्या मूर्तीच्या वर शेषनाग आणि वास्तुपुरुष आहेत. देवळात लहान लहान खोल्या आहेत, यांना ओवऱ्या म्हणतात. इथे बसून भक्त ध्यान करू शकतात. भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यात गणेश जयंती या दिवशी उत्सव साजरे केले जातात. कार्तिक पौर्णिमेला दीपमाळांची रोषणाई बघण्यासारखी असते. सचिन तोडकर, shreshthmaharashtra, मंचर.